हा सात नंबरचा खेळाडू पारडीच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया. इकडून तिकडे, तिकडून इकडे.
हॅलो.
खूप छान गडीबाद करून राहिलेला आहे.
लेट होता मेरे को. सो जाए, अभी होने आया, फाइनल है.
हा दहा नंबरचा रेडर
नहीं, टाइम है, चार पांच मैच है और
साखरेच्या रिंगणात
नहीं होता खत्म, टाइम है, बारह बजे तक है.
खूप छान प्रकारे पॉइंट घेऊन जात आहे.
हम्म.
हा माझे प्रिय मित्र अनिकेत भाऊ नैताम आणि अमित आदे मला भेट दे भाऊ, इकडे पेंटाच्या मागे या लवकर या.
हाँ, निकल. हाँ.
अनिकेत भाऊ नैताम आणि अमित आदे लवकर.
हाँ.
अवघ्या एका मिनिटात आले तुम्हाला खेळून देऊन जायचा बाहेर मी.
वन पॉइंट पारडी. हा चार नंबरचा खेळाडू
अनिकेत भाऊ नैताम ऐकू येता का नाही तुम्हाला?
पारडीच्या रिंगणात आणि भाऊचा झालेला आहे दाब्या.
अनिकेत भाऊ नैताम. हा भाऊचा झालेला दादा का ना आता पाहू.
परत एकदा दहा नंबरचा खेळाडू साखऱ्याच्या रिंगणात
हा हा हा
डावीकडून उजवीकडे,
अच्छा अच्छा
उजवीकडून डावीकडे,
हो का? हा आद्या ऑफर लक्षात ठेवून घे तुझ्यापाशी. आद्या
परत एकदा आपल्या रिंगणात.
ए आद्या ऑफर आठवण ठेव ऑफर.
हा हो
साखरावाले कोणी बी एक पहिला पॉईंट नाही त्यांना पाचशे रुपये बक्षीस रामभाऊ गोनेवर यांच्याकडून. हा हा मग सामना संपल्यानंतर घेऊन घे म्हणा.
हो ठीक आहे. हा दहा नंबरचा रेडर पारडीच्या रिंगणात.
आणि पाच अरे आणखी पाच पॉईंट घेऊन येईल त्याला पाच हजार एक रुपये बक्षीस प्रेम भाऊ तिरमनवार यांच्याकडून. हा आणखी एक ऑफर आहे एक हजार एक, ते बी तीन पॉईंट नेईन त्याला.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा लक्षात ठेव ऑफर, तिन्ही पण ऑफर लक्षात ठेवून घे.
Raider out, one point Pardi.
Aniket Aniket Naitam भाऊ कुठं आहे का तू?
Time out Sakhara.
Aniket Naitam. हा ठीक आहे, झालं हे चालतंय.
हा बारा नंबरचा रेडर साखराच्या रिंगणात
अरे भाऊ येला का अनिकेत भाऊ नैताम? काऊन तसं करता?
आणि
हो रे माझे मित्र. हा पार्टी का ना.
वन पॉइंट पारडी. परत एकदा पाच नंबरचा रेडर पारडीच्या रिंगणात काय करते बघूया. आणि भाऊचा झालेला आहे ताब्या. One point Pardi. परत एकदा दहा नंबरचा रेडर साखराच्या रिंगणात उजवीकडून डावीकडे जाण्याचा प्रयास करून राहिला. खूप छान. पुन्हा एकदा सात नंबरचा रेडर पारडीच्या रिंगणात काय करते बघूया. डावीकडून उजवीकडे, खूप छान.
हा
पुन्हा एकदा सात नंबरचा रेडर साखराच्या रिंगणात,
विशाल तुमराम तुम्हाला बोलवत आहे भाऊ. राहुल भाऊ आत्राम, विशाल तुमराम तुम्हाला बोलवत आहे तुमचे मित्र राहुल भाऊ आत्राम. अमित.
खूप छान. हा इथं आले आता खतरनाक सामना. थांबा थांबा दादा, इथं अंपायर आहे सांगायला. पंचावन्न. हा चलो, हा सात. हा परत एकदा पारडीच्या रिंगणात साखऱ्याचा रेडर सात नंबरचा, इकून तिकडे तिकून इकडे, आणि भाऊचा झाला आहे दादा. वन पॉइंट पारडी. हा दहा नंबरचा खेळाडू साखऱ्याच्या रिंगणात. Time out Pardi. हा पुन्हा एकदा पारडीच्या रिंगणात साखऱ्याचा रेडर काय करते आपल्या संघासाठी बघूया. इकून तिकडे तिकून इकडे. हा पुन्हा एकदा दहा नंबरचा रेडर साखऱ्याच्या रिंगणात आपल्या संघासाठी काय करते बघूया. डावीकडून उजवीकडे आणि खूप छान खेळून आलेला आहे हा उजवीकडून डावीकडे.
पुन्हा एकदा पार्डीच्या रिंगणात साखरेचा रेडर आपल्या संघासाठी काय करते बघूया. चार नंबरचा डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे आणि भाऊचा झाला दाब्या. पुन्हा एकदा दहा नंबरचा रेडर साखरेच्या रिंगणात, इकडून तिकडे, तिकडून इकडे, पॉइंट आणण्याचा प्रयास करून राहिलेला दहा नंबरचा खेळाडू परत आपल्या रिंगणात. थर्ड रेड आहे दादा, थर्ड रेड. हा बारा नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी काय करते बघूया. इकडून तिकडे, तिकडून इकडे, खूप छान करून आले आहे हा. आणि भाऊचा झालेला आहे दाब्या. वन पॉइंट साखरा. परत एकदा हा दहा नंबरचा खेळाडू पारडीच्या रिंगणात, इकडून तिकडे, तिकडून इकडे, खूप छान करून आलेला आहे. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, परत आपल्या रिंगणात. परत एकदा दहा नंबरचा खेळाडू साखऱ्याच्या रिंगणात टाइमपास करून राहिलेला आहे. परत एकदा दादा थर्ड रेड आहे दादा, चार नंबरचा रेडर करूया मारू, इकडून तिकडे, तिकडून इकडे. ओ वाव, भाऊचा झाला दाब्या. हा परत एकदा दहा नंबरचा रेडर साखऱ्याच्या रिंगणात काय करते बघूया आपल्या संघासाठी. डावीकडून उजवीकडे, खूप छान करून राहिलेला आहे. परत आपल्या रिंगणात.
पुन्हा एकदा दादा थर्ड रेड आहे दादा. खूप छान प्रकारे सोडून आलेला पारडीचा रेडर साखराच्या रिंगणात आणि भाऊचा झाला दाब्या. पुन्हा एकदा दहा नंबरचा रेडर पारडीच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया. इकडून तिकडे, तिकडून इकडे आणि भाऊचा झाला दाब्या. One point Pardi. Kartik, Atul भाऊ, हा दहा नंबरचा खेळाडू साखराच्या रिंगणात. हाफ टाइम झालेला आहे आता. चाळीस गुण साखरा आणि एकशे वीस गुण पारडी. चाळीस गुण साखरा आणि एकशे वीस गुण पारडी. हा स्कोर सांगत आहो. साखरा चाळीस आणि एकशे वीस गुण पारडी. साखरा चाळीस, एकशे वीस पारडी. हा हा साखराच्या रिंगणात पारडीचा प्लेयर आपल्या संघासाठी काय करते बघूया. हा रेडर खूप छान खेळते. डावीकडून उजवीकडे जाण्याचा प्रयत्न चालू आहे भाऊचा. पुन्हा एकदा हा चार नंबरचा रेडर पारडीच्या रिंगणात काय करते बघूया. एकूण तिकडे, तिकडून इकडे. खूप छान खेळत आहे हा चार नंबरचा रेडर. एकूण तिकडे आणि भाऊ परत आपल्या रिंगणात. हा परत एकदा दहा नंबरचा रेडर सागराच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे.
परत एकदा चार नंबरचा रेडर.
होणार चा इकडे दे, इकडे
दादा थर्ड रेडर, दादा थर्ड रेड, करूया मरू.
हो का?
इकडून तिकडे, तिकडून इकडे,
तू पेते का रे?
खूप छान करून आलेला बारा नंबरचा प्लेअर आपल्या संघासाठी. Raider out one point Sakhara. परत एकदा चार नंबरचा रेडर. दादा थर्ड रेडर, दादा करूया मरू. आणि भाऊचा झालेला आहे दाब्या. हा खूप छान प्रकारे रे हा दहा नंबरचा रेडर. परत एकदा दहा नंबरचा रेडर पारडीच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया. इकडून तिकडे, तिकडून इकडे, खूप छान करून आलेला आहे. परत एकदा डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे जाण्याचा प्रयत्न. हा साखऱ्याच्या रिंगणात पारडीचा सात नंबरचा रेडर. दादा थर्ड रेडर, दादा करूया मरू. हा बारा नंबरचा raider. Raider out one point Sakhara. दादा थर्ड रेडर आहे. हा दहा नंबरचा प्लेअर आपल्या संघासाठी काय करते बघूया. इकून तिकडे, तिकून इकडे, इकून तिकडे, तिकून इकडे आणि वन पॉइंट साखरा. पुन्हा एकदा हा सात नंबरचा रेडर आपल्या संघासाठी काय करते बघूया.
टाइमपास करून खेळून राहिलेला हा रेडर. पुन्हा एकदा हा चार नंबरचा रेडर आपल्या संघासाठी काय करते बघूया. इकडून तिकडे, तिकडून इकडे आणि भाऊचा झालेला आहे दाब्या.
शेवटचे पाच मिनिट.
दादा शेवटचे पाच मिनिट राहिलेले आहेत, टाइम आउट. परत एकदा सात नंबरचा रेडर साखऱ्याच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया. परत एकदा सात नंबरचा रेडर साखऱ्या, नाही सॉरी पाहिजे. हा दादा थर्ड रेड आहे, करूया मरू. विकास भाऊ जिथे कुठे असेल तुम्ही मंडाळ्यात येऊन संपर्क करावे. Raider out, one point Sakhara. विकास भाऊ जिथे कुठे असेल तुम्ही मंडाळ्यात येऊन संपर्क करावे. हा दहा नंबरचा रेडर पारडीच्या रिंगणात काय करते आपल्या संघासाठी बघूया. इकडून तिकडे, तिकडून इकडे, खूप छान खेळून राहिलेला आहे आणि भाऊचा झाला दाब्या. वन पॉइंट पारडी. परत एकदा हा सात नंबरचा रेडर आपल्या संघासाठी काय करते बघूया. साखऱ्याच्या रिंगणात हा सात नंबरचा रेडर इकडून तिकडे, तिकडून इकडे, खूप छान खेळून राहिलेला आहे. शेवटचे तीन मिनिट राहिलेले आहे दादा. Raider out, one point Sakhara. खूप छान खेळते हा रेडर चार नंबरचा.
इकून तिकडे तिकून इकडे असा खेळत्या चार नंबरचा रेडर परत आपल्या रिंगणात. टाइम आउट साखरा. नव्वद गुण साखरा आणि दीडशे गुण पारडी. नव्वद गुण साखरा आणि दीडशे पारडी. हा परत एकदा पारडीचा बारा नंबरचा रेडर साखराच्या रिंगणात. ओ दोन पॉइंट पारडी. परत एकदा दहा नंबरचा रेडर पारडीच्या रिंगणात. काय करते आपल्या संघासाठी बघूया. इकून तिकडे तिकून इकडे असा खेळून राहिलेला आहे. खूप छान खेळत आहे. आणि भाऊचा झाला दाब्या. One point Pardi. परत एकदा दहा नंबरचा रेडर साखराच्या रिंगणात. इकडून तिकडे तिकडून इकडे खूप छान खेळून राहिलेला आहे. हा चार नंबरचा रेडर पुन्हा एकदा वन पॉइंट साखरा. पुन्हा एकदा पारडीचा रेडर बारा नंबरचा साखराच्या रिंगणात. बा दादा शेवटचा एक मिनिट आहे, शेवटचा एक मिनिट. हा पाच नंबरचा रेडर पारडीच्या रिंगणात आणि भाऊचा झालेला आहे दाब्या. One point Pardi. हा इथं खेळ समाप्त झाला. विकास भाऊ जिथे कुठे असेल तुम्ही संपर्क साधावे मंडळात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कबड्डी लवरला शेअर करा. पुढचे व्हिडिओ तुमच्यापाशी येण्यासाठी सबस्क्राईब करा.